आज आम्ही दौंडमधून भारतीय बौद्ध महासभा दौंड शहर शाखा आणि लुंबिनी बुद्धविहार समिती शाहू सोसायटी यांच्या विद्यमाने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करण्यासाठी आलेलो आहोत. इथं आल्यानंतर आम्हाला पाहिलं तर गाड्या लावायला आम्हाला जागा मिळाली नाही. प्रचंड स्वरूपाची वाहनाची रेघ रस्त्यावर होती. वाहनाची गती ही संथ गतीने चालू होती. प्रवेशद्वाराजवळ प्रचंड स्वरूपाचा जनसागर महामानवांना अभिवादन करण्यासाठी जात होता आणि त्यांना व्यवस्थित जाण्यासाठी आमचे पोलीस बंधू भगिनी अगदी दिवस रात्र चांगल्या प्रकारचं काम करत होते आणि हा सोहळा चांगला होईल असं शासनाचं सुद्धा पूर्णपणे त्या ठिकाणी नियंत्रण होतं. तर या दिवशी 13 ऑक्टोबर 1935 रोजी डॉक्टर बाबासाहेब म्हटले होते की मी हिंदू धर्मात जन्मलो ते माझ्या हातात नव्हतं, परंतु हिंदू धर्मात मी मरणार नाही अशी जी भीमगर्जना केली ती तो दिवस म्हणजे आपण भारतीय मुक्ती दिन म्हणून साजरा करत असतो. कारण मनुव्यवस्थेमध्ये आपल्याला जे हीन प्रकारचं वागणूक दिलेली होती त्या हीन प्रकारच्या वागणुकीला तोडण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घोषणा केली आणि खऱ्या अर्थाने ते आमचे मुक्तिदाता ठरलेले आहेत. या ठिकाणी आम्ही पाहिलं तर कितीतरी प्रचंड स्वरूपाचं ऊन आहे. अंगाच्या घामाने धारा निघत होत्या. अशा उन्हातही तुंबड गर्दीने ज्या ठिकाणी स्मारक आहे त्या दुमजली स्मारकामध्ये जाऊन भगवान बुद्धाचं, बाबासाहेबांचं प्रत्येक भीमानुयायी नव्हे तर सर्व जाती धर्मातले लोक उत्साहाने तिथं जाताना मला पाहायला मिळाले. आम्ही वंदन केलं आणि बाहेर पडलो तर लाखो पुस्तकांचे ढीग विक्रीसाठी होते आणि असंख्य धातूच्या मूर्त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भगवान बुद्धाच्या विक्रीस होत्या. त्या अनुषंगाने लोकांची खरेदीची रीघ चालू होती. एका बाजूला सभामंडपामध्ये प्रचंड स्वरूपाचं गर्दी होती. आम्ही त्या ठिकाणी गेलो. त्या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय सल्लागार ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांचं भाषण चाललं होतं. बाबासाहेबांचा प्रत्येक शब्द जसा लोक कानाचं हृदय करून ऐकत होते त्याच पद्धतीने त्यांचं बोलणं होतं.
जाती अंताच्या लढ्याबद्दल आणि क्रांती आणि प्रतिक्रांती या विषयावर जे बाळासाहेबांनी अभ्यासपूर्ण मांडणी केलेली आहे ते शब्द आणि शब्द आमच्या मनात आहेत. कारण त्यांनी सांगितलं की बाबासाहेब म्हटले की ही पिढ्यानपिढ्या क्रांती झाल्यानंतर प्रतिक्रांती होते आणि प्रतिक्रांती झाल्यानंतर पुन्हा क्रांती करण्यासाठी आपल्याला संघर्ष करावा लागतो. आता तीच परिस्थिती आहे. बाबासाहेब आंबेडकरांची क्रांती समानतेची होती. मनुव्यवस्था लाथाडून बाबासाहेबांनी संविधान निर्मिती केलेली आहे आणि मनुचा धर्म ना करून बाबासाहेबांनी बुद्ध धर्म घेतलेला आहे. तरीसुद्धा आपल्याला हा संविधानाचं आचरण करताना संविधान पालनपेक्षा संविधान कसं त्याला बाजूला ठेवून आपली कामं करून घेतली जातील अशी प्रत्येक भारतीयांची भावना आहे. तसंच बौद्ध धर्मामध्ये सुद्धा आपण जास्तीत जास्त संख्येने लोकांनी यायला पाहिजे. म्हणजेच क्रांती आणि प्रतिक्रांती त्यांनी शाळेचं उदाहरण देऊन सांगितलं की आम्ही ज्या परंपरा आपल्याजवळ आहेत, आपण सगळे मराठी शाळेत शिकलेलो आहोत आणि मराठी शाळेत शिकूनही बाबासाहेब मोठे झाले, तुम्ही आम्ही मोठे झालेलो आहोत. आणि मग तोच वारसा आपण बाजूला सारून आपण नगर आपल्या 65,000 शाळा बंद पाडून आपण कुठली क्रांती करणार आहोत? ही प्रतिक्रांतीच आहे असं सुंदर त्यांचं व्याख्यान ऐकलं. नंतर आम्ही पुस्तकं खरेदी केली. माझ्याकडं नसलेली पुस्तकं मी निवडली. ज्यांना वाचता येत नाही अशाही लोकांनी तिथं म्हणजे पुस्तकं घेतली. आणि त्या ठिकाणी आमच्या सर्व भीम अनुयाच्या डोक्यावर पुस्तकाचे डोंगर होते, ते खांद्यावर ठेवून चालले होते आणि पत्रकार त्यांचे फोटो काढत होते. बाबासाहेबांची वैचारिक क्रांती प्रत्येक भीम अनुयायांनी मनामनात त्या ठिकाणी कोरताना पाहिली आणि परतताना परत त्या माऊली त्या त्या भूमीकड पुन्हा एकदा आम्ही कटाक्ष टाकला आणि आम्ही दौंडला मार्गस्थ झालो. एक समाधान मिळालं की आपण मुक्तीभूमीला जाऊन आलो. आपणही जात जा आणि महामानवांना वंदन करा, तिथं जाऊन स्फूर्ती घ्या आणि बाबासाहेबांचे विकासाच्या विचारावर आपण जावं अशी आपणाला विनंती करून थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.